अहिल्यानगर जिल्ह्यातील पिंपळगाव माळवी या गावात सातशे एकर जागेमध्ये पिंपळगाव माळवी हा तलाव आहे. ब्रिटिश काळात एकोणीसशे बावीस पासून पिंपळगाव माळवी तलाव योजनेतून नगर शहराला पाणी पुरवठा होत होता. तो तब्बल पन्नास वर्ष सुरू होता. नंतर मुळा धरणातून नवी पाणी योजना सुरू झाली व एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे बहात्तर नंतर पिंपळगाव माळवी तलावातून नगर शहराला होणारा पाणी पुरवठा बंद झाला. तर त्या काळात नगर शहराला या तलावातून पाणी कसे पुरवले जायचे हे तुम्हाला माहित आहे का? चला तर जाणून घेऊयात. अहमद शहा बादशहाच्या दरबारात न्यामत खान दख्खनी नावाचा पाणी तज्ञ होता. त्यांनी नगर शहराजवळील गर्भगिरी डोंगर माथ्यावरील पावसाचे पाणी हे चर खणून व जागोजागी अडवून डोंगराखालील तलावात साठवले व ते मोटेद्वारे उपसून प्रथम भुईकोट किल्ला व नंतर नगर शहराच्या विविध भागात पोहोचवण्याची सोय केली. जमिनीचा उतार लक्षात घेता खापरी नळांद्वारे शहरात कारंजे व हौदाद्वारे पाणी वितरित केले. एकोणीसशे सहा मध्ये ब्रिटिश सरकारच्या सॅनिटरी इंजिनियरने नगर शहराला भेट दिली व जुन्या पाणी पुरवठा योजनेची पाहणी केली व त्यांनी जेऊर वॉटर सप्लाय प्रोजेक्ट ही नवीन योजना सुरू केली. या प्रोजेक्टद्वारे उताराने नगर शहरास कमी खर्चात व पंपिंग शिवाय पाणी पुरवठा होऊ शकेल ही माहिती उपलब्ध झाली आणि एकोणीसशे वीस मध्ये या पिंपळगाव माळवी तलावाचे बांधकाम पूर्ण झाले. वीस जानेवारी एकोणीसशे बावीस पासून नगरमध्ये रोज सकाळी सहा ते नऊ व दुपारी चार ते सहा या वेळेत या तलावातून पाणी सोडण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे बहात्तर पर्यंतच या योजनेने तग धरला. नंतर मुळा धरणातून शहराला पाणी पुरवठा सुरू झाला. तुम्ही या तलावाला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.